फक्त भुजबळच नव्हे तर भुजबळांसोबतच आणखी एक मोठं नाव अजित पवारांनी मंत्रिमंडळातून वगळलंय, ते म्हणजे dilip walse patil. जवळपास 40 वर्षांची राजकीय कारकीर्द आणि मंत्रिपदांचा मोठा अनुभव असतानाही वळसे पाटलांना यंदा मात्र मंत्रिपदाची संधी मिळाली नाही. त्यामुळे वळसे पाटील हे नाराज आहेत का? वळसे पाटलांनी आता पुढे काय करायचं ठरवलंय आणि अजित पवारांनी नेमकं असं का केलं, पाहूयात एक स्पेशल रिपोर्ट. राष्ट्रवादीच्या 9 मंत्र्यांनी शपथ घेतली, पण या मंत्रिमंडळात भुजबळांसह आणखी एक चेहरा नव्हता, तो म्हणजे dilip walse patil. राष्ट्रवादी सत्तेत आली आणि दिलीप वळसे पाटलांना मंत्रिपद मिळालं नाही असं पहिल्यांदाच झालं असावं, कारण शरद पवारांचा हुशार विद्यार्थी असा नावलौकिक असलेल्या वळसेंना शरद पवारांनी सत्तेत आल्यावर कायमच मंत्री केलं. वळसे पाटील सलग 8 वेळा आंबेगावातून आमदार झालेत. 1990 पासून आजपर्यंत ते विधानसभेचे सदस्य आहेत. आतापर्यंत दिलीप वळसे पाटलांनी गृहमंत्री, अर्थमंत्री आणि ऊर्जामंत्री अशी पदं भूषवली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमधले ते ज्येष्ठ आणि अभ्यासू नेते आहेत. इतकं सगळं असूनही वळसे पाटलांना यावेळी मंत्रिपद नाकारण्यात आलं, त्यामुळे वळसे समर्थकांमध्ये नाराजी आहे. वळसे पाटलांची प्रकृती बरी नसल्यानं त्यांना मंत्रिपद देण्यात आलं नाही असं कारण सांगितलं जात आहे. पण खरंच तसं आहे का, हा प्रश्न आम्ही थेट वळसे पाटलांनाच विचारला.
तुमचं प्रकृतीचं कारणाचं चर्चा खूप घडवली जात होती, खरंच अशी नेमकी कारणं होती की काही नवीन तरुणांना करायचं म्हणून भाग होता?
नाही नाही, मध्यंतरी मला ॲक्सिडेंट झाला होता, 6-7 महिने माझे गेले हे खरं आहे, परंतु अशी काही फार गंभीर प्रकृती आहे माझी, अशी काही परिस्थिती नाही आहे, पण ठीक आहे.
बरोबर,
म्हणजे जशी आम्ही तरुण असताना आम्हाला संधी दिली गेली ज्येष्ठांना डावलून, तसं आता कदाचित तो पॅरामीटर लावला असेल.
dilip walse patil यांना मंत्रिपदापासून दूर का ठेवण्यात आलं याबद्दलही चर्चा आहेत. आंबेगाववर 35 वर्ष वर्चस्व असलेल्या दिलीप वळसे पाटलांचं मताधिक्य यंदा लक्षणीय घटलं. 2019च्या निवडणुकीत 60,000 मतांच्या फरकानं ते निवडून आले होते. यंदा मात्र अवघ्या 1,500 मतांनी ते निवडून आलेत. dilip walse patil यांच्या विविध कारणांनिमित्त शरद पवारांशीही भेटीगाठी सुरू असायच्या. वळसे पाटील यांचं वय आणि प्रकृती हा फॅक्टरही महत्त्वाचा आहेच. तसंच नवं नेतृत्व तयार करण्याची अजित पवारांची स्ट्रॅटेजी आहे.
आंबेगाव तालुक्यामध्ये यंदा dilip walse patil यांच्याऐवजी त्यांची कन्या पूर्वा वळसे पाटील यांना तिकीट द्यायचं चाललं होतं. मात्र शरद पवारांची झंझावत सभा झाली आणि वातावरण बदललं अशी चर्चा सुरू झाली. यामुळे पक्षाने dilip walse patil यांनाच परत एकदा उभं राहण्याचा आग्रह धरला.
आता dilip walse patil यापुढे पक्ष सांगेल ते काम करणार आहेत, नवं नेतृत्व तयार करणार आहेत.
5 नवीन लोकांना संधी दिलेली आहे आणि बाकीची उर्वरित लोकांना संधी दिली आहे. त्याच्यामध्ये मग समाजाचा विचार, विभागाचा विचार या अशा पण गोष्टी विचारामध्ये घेतल्या जातात आणि त्यामुळं जो काही निर्णय पक्षाने घेतला तो निर्णय मला मान्य आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची नाराजी माझ्या मनामध्ये नाही.
Dilip walse Patil आता पक्षाच्या मार्गदर्शक मंडळात असतील आणि आंबेगाववर जास्तीत जास्त लक्ष देतील. नव्या पिढीला नेतृत्व देण्याची जशी अजित पवारांची स्ट्रॅटेजी आहे, त्याप्रमाणेच वळसेही लवकरच आपली मुलगी पूर्वा वळसे पाटील यांच्याकडे आपला राजकीय वारसा सोपवण्याच्या तयारीत आहेत. Sagar Kulkarni, NDTV Marathi, Nagpur.